गणपती बाप्पा मोरया हे कुठून आलं? <laughs> तर गणपतीकडे आपण पहिल्यांदा जाऊया. गणपती जर विग्रह केला तर हे दोन शब्दांचा संधी आहे, गण आणि पती. गण म्हणजे कोण? रुद्रगण, शिवगण, जे शिवाचे अनुयायी, शिवाचं सैन्य, शिवाचे फॉलोअर्स, ते रुद्रगण. आणि हा गणपती जो आहे शिवाचा पुत्र, तो त्या सगळ्या गणांचा नायक बनला, सरसेनापती बनला, अधिनायक बनला. म्हणजेच काय? The one who possess. जसं आपण म्हणतो करोडपती म्हणजे कोण? ज्याच्याकडे करोड आहेत. The one who possess crore rupees, he is crorepati, he or she. तसं the one who possess the gana is a Ganpati. गणांचा नायक या अर्थाने तू गणपती. ओम गणानाम त्वाम गणपती, राईट? गणपती बाप्पा. आता बाप्पा काय आहे? बाप्पा हा संस्कृत शब्द आहे का? तर नाही, हा बोलीभाषेतला शब्द आहे. What does it say? हा शब्द कुठे निर्देश करतो? बाप, राईट? फादरली फिगर, बाप्पा त्याच अर्थाने आहे. बाप्पाच आहे गणपती. हा गणपती त्याचं नाव तर घेतलं, पण गणपतीला मी काय म्हणून हाक मारतो आहे? बाप्पा म्हणून. माझ्या बापाच्या ठिकाणी मी त्याला ठेवलेलं आहे आणि मी त्याला माझा बाप म्हणून हाक मारत आहे. तो विश्वाचाच बाप आहे. म्हणूनच गणपती बाप्पा म्हणजे हे ओ my father, ओ अरे माझ्या पित्या गणपती, या अर्थाने गणपती बाप्पा. आणि मोरया. आता मोरया काय आहे? आता सामान्यपणे आपला असा समज आहे की मोरया गोसावी नावाचे एक भक्त होते आणि त्यांच्या प्रित्यर्थ, त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ गणपती ला मोरया आपण असं म्हणतो. तर तसं नाही आहे मित्रांनो. गणपती बाप्पाला मोरया हे फार वर्षांपासून म्हणत आहेत आणि त्याच्यामुळेच यांचं नाव मोरया असं ठेवलेलं त्यांच्या वडिलांनी. गणपतीचे ते निस्सीम भक्त होते, त्यांच्या कुळामध्ये त्यांच्या वंशपरंपरेगत गणपतीची भक्ती चालली चालत आलेली होती म्हणून. तर मग मोरया हे नाव आलं कुठून मित्रांनो? ह्याची खूप सुंदर गोष्ट आहे, पण ह्याचं लॉजिक कुठे आहे मित्रांनो? गणपतीचं वाहन कुठलं? गणपतीचं वाहन मूषक, राईट? परंतु गणपतीचा अजून एक वाहन आहे, ओळखा पाहू कुठलं? गणपतीच्या आरत्या आठवा वेगवेगळ्या, त्याच्यामध्ये तुम्हाला आढळेल. हे गजवदना मयूर वाहना आरती ओवाळू, राईट? किंवा गणपतीची नावं आपण घेतो, मयुरेश्वरा, मोरेश्वर. मोरेश्वर म्हणजे काय? मोर, that is Mayur, मयुराचा ईश्वर म्हणजे काय? गणपतीचं दुसरं वाहन जे आहे ते मयूर सुद्धा आहे मित्रांनो. आणि गणपतीच्या काही मूर्ती ज्या आहेत त्या मोरावरती बसलेल्या सुद्धा आहेत. तर गणपतीची दोन वाहनं आहेत, एक म्हणजे मूषक आणि दुसरा मयूर अर्थात मोर. आणि जेव्हा गणपती हा मोरावरती बसलेला आहे, जेव्हा मी त्याला हाक मारतो स्पेसिफिकली, तेव्हा मयुरेश्वरा, मोरेश्वरा. आणि जसं बोलीभाषेमध्ये आपण त्या शब्दाचा version two three four five करतो, जो आपल्या बोलीभाषेमध्ये आपल्या जिभेच्या वळणाला सोपा पडतो, मयुरेश्वरा बोलायला जिभेला जरा कठीण पडतं, मोरया म्हणायला सोपं जातं, म्हणून त्या मयुरेश्वराचा झाला मोरया. तर जेव्हा आपण गणपती बाप्पा मोरया म्हणतो तेव्हा अर्थातच गणपती माझ्या बापाच्या कॅपॅसिटीमध्ये, माझ्या बापाच्या हैसियतमध्ये जेव्हा मी संकटात आहे ते संकट सोडवण्यासाठी माझा बापच येणार आहे या कॉन्फिडन्सनी मी त्याला हाक मारतो. आणि कुठलं स्वरूप गणपतीचं? मोरावरती बसलेलं स्वरूप. त्याला जेव्हा मी संबोधन करतो तेव्हा होतं गणपती बाप्पा मोरया. <laughs> मंगलमूर्ती मोरया. गणेश उत्सवाच्या आपल्या सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा.